Satish Wagh हत्या प्रकरणात अनेक धक्कादायक बाबींचा खुलासा होतोय. भाजपचे आमदार असलेल्या योगेश टिळेकरांचे मामा satish wagh यांची हत्या करण्याचा कट त्यांचीच पत्नी मोहिनी वाघ यांनी रचल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. विशेष म्हणजे satish wagh यांच्या खुनाची अक्षयला सुपारी देण्यापूर्वी मोहिनी वाघने आणखी एका ओळखीच्या व्यक्तीलाही satish wagh यांचा खून करण्याविषयी विचारणा केली असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. satish wagh हत्या प्रकरणामुळे पुणे शहरात एकच खळबळ उडाली होती. मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका व्यक्तीचं अपहरण होतं आणि काही तासातच त्यांचा खूनही होतो आणि ही व्यक्ती कुणी साधीसुधी नाही तर एका आमदाराचा सख्खा मामा असल्याचं समोर येतं. त्यामुळे साहजिकच या घटनेची मागच्या काही दिवसांपासून पुण्यात चर्चा सुरू आहे. satish wagh हत्या प्रकरणातील अक्षय जावळकर आणि मोहिनी वाघ यांचे अनैतिक संबंध होते. अक्षय जावळकर याचं कुटुंबीय वाघ कुटुंबाच्या घरी मागच्या अनेक वर्षांपासून भाड्यानं राहत होतं. कालांतराने अक्षय जसा मोठा होत गेला त्यानंतर satish wagh यांच्या पत्नीचं आणि अक्षय जावळकरचे अनैतिक संबंध निर्माण झाले. अक्षयची आणि त्यांच्या पत्नीची जवळीक हीच satish wagh यांना खटकायची आणि त्यातूनच त्यांचे वादही होत होते. आणि याच सगळ्या प्रकरणातनं मोहिनी वाघ यांनी अक्षय जावळकरच्या मदतीनं satish wagh यांची सुपारी देऊन खून घडवून आणला. मागच्या सहा महिन्यांपासनं satish wagh यांना संपवण्यासाठीची तयारी सुरू होती. ही बाब पोलीस तपासात समोर आली आहे. दरम्यान satish wagh यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांचं वागणं संशयास्पद असल्याचे पुरावे पोलिसांच्या हाती लागले आणि यावरूनच पोलिसांनी उलट तपासणी सुरू केली. त्यावेळी satish wagh यांची पत्नी मोहिनी वाघ ही हीच या संपूर्ण कटाची सूत्रधार असल्याचं समोर आलं. खुनाच्या सुपारीसाठी ठरलेल्या रकमेपैकी मोहिनी वाघ यांनी किती पैसे अक्षय जावळकरला दिले, ते कशा पद्धतीनं दिले किंवा अनैतिक संबंधासोबतच आर्थिक कारण याही व्यतिरिक्त अन्य काही कारण या हत्येमागे आहे का याचा पोलीस आता शोध घेत आहेत. या प्रकरणात मोहिनी वाघला अटक करण्यात आली आहे. मोहिनीच्या सांगण्यावर अक्षयनं त्याच्या साथीदार आरोपींना satish wagh यांना मारण्यासाठी पाच लाख रुपयांची सुपारी दिली होती आणि त्यातील सर्व सहभागी आरोपींनाही पोलिसांनी अटक केली आहे. अक्षय जावळकरच्या आधीही मोहिनीनं एका अनोळखी व्यक्तीला satish wagh यांना मारण्याबाबत विचारणा केली होती, ही बाबही समोर आली आहे. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार नेमका कोण आहे, हत्यारे कुठून आणली याच्या तपासासाठी मोहिनी वाघला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.